वैराग्यमूर्ती संत गाडगेबाबा आणि सर्व संतांना अभिवादन करतो आणि आजच्या या सामुदायिक प्रार्थनेला नुकतेच उपस्थित झालेले आमचे मित्र कनेर साहेब आणि कनेर मॅडम आणि माझ्यासोबत आलेले ज्येष्ठ पत्रकार गजाननराव ढाकोरकर साहेब, जयसिंगपुरे दादा नागोडकरजी आणि चित्राताई सयाने मॅडम. मी नेहमीच आपल्या या प्रार्थनेला येत असतो आणि नेहमीच आपला संवाद होत असतो. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या या प्रार्थनेमध्ये आताच आपण एक नामधून ऐकली, जय बोलो सब धर्मों की आणि जय बोलो मानवता की. तर हाच राष्ट्रसंतांचा संदेश आहे की राष्ट्रसंतांनी काय म्हटलंय, या देशामध्ये करोडो माणसं असताना राष्ट्रसंतांनी माणूस मागितला, माणूस द्या म्हणजे माणूस द्या, भीक मागता प्रभू दिसला. एवढे मोठे करोडो माणसं या देशामध्ये असतानाही राष्ट्रसंतांना माणूस मागावा लागला, कारण माणसं भरपूर आहेत पण ज्याच्यामध्ये माणुसकी आहे, ज्याच्यामध्ये ओतप्रोत माणुसकी भरलेली आहे. माणुसकी म्हणजे काय, मानवता धर्म म्हणजे काय, तर माणसाने माणसाशी माणसाप्रमाणे वागणे. ही साधी सरळ व्याख्या आहे की माणसाने माणसाशी माणसाप्रमाणे वागलं पाहिजे. आणि म्हणून राष्ट्रसंतांनी माणूस मागितलेला आहे आणि म्हणून या प्रार्थनेमधून आपल्याला माणूस बनायचं आहे आणि त्यासाठी ही प्रार्थना आहे. खुद के लिए तो हर कोई जीता है, आदमी वह जो औरों के लिए जीता है. आपण सर्व स्वतःसाठी जगतो, स्वतःचा संसार, स्वतःची मुलं, स्वतःची बायको, कुटुंब, स्वतःसाठी आपण जगतो. पण आज ज्या महापुरुषांची नावं घेतो आपण, आज ज्या वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची आपण प्रार्थना करत बसलोय, या वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी किंवा इतर थोर संतांनी, महापुरुषांनी जर फक्त स्वतःच्या घराचा आणि स्वतःचा विचार केला असता तर आज आपण वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या फोटो पुढे प्रार्थना केली नसती. कारण या माणसांनी कधीही स्वतःचा विचार केला नाही, तर जगाच्या कल्याणाचा, जगाच्या कल्याणा संतांच्या आणि ज्या राष्ट्रसंतांनी देश गुलामगिरीमध्ये असताना या देशातील नागरिकांना इंग्रजांच्या विरुद्ध चेतवण्यासाठी, पेटवण्यासाठी ज्यांनी आपल्या भजनाच्या माध्यमातून संघर्ष केला, आणि त्या संघर्षातून हा देश स्वतंत्र झाला. परंतु वेदना आहे, दुःख आहे की ज्या माणसाच्या भरोशावर, ज्यांनी या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अहोरात्र परिश्रम घेतले, ज्यांनी तुरुंगाची हवा सुद्धा खाल्ली, अशा माणसांना आज देशाचा अमृत महोत्सव सुरू असताना सुद्धा अजूनही राष्ट्रसंतांना भारतरत्न ही पदवी मिळाली नाही, याचं दुःख वाटतं, याच्या वेदना होतात. की ज्यांचं देशामध्ये काहीही योगदान नाही, ज्यांनी या देशासाठी काहीही केलं नाही, क्रिकेट खेळणारा सचिन तेंडुलकर, त्याला तुम्ही भारतरत्न देता, गाणं म्हणणारी गान कोकिळा लता मंगेशकर हिला तुम्ही भारतरत्न देता. गाणं तिने देशासाठी म्हटलं नाही, गाणं तिने स्वतःच्या व्यवसायासाठी म्हटलं, त्यातून तिने पैसे कमावले. सचिन तेंडुलकर काही फुकट खेळला नाही, त्यांनी स्वतःच्या संसारासाठी पैसा गोळा केला, तो जो खेळत होता त्याचा पैसा मिळत होता. आणि अशा माणसांना, कारण भारतरत्न कुणाला दिला जातं की ज्यांचं खरोखर देशासाठी योगदान आहे, त्याग आहे, अशा माणसाला भारतरत्न दिला जातो. पण आज आपण पाहतो की ज्यांचं काही योगदान नाही अशा माणसाला भारतरत्न दिला जातो. परंतु अजूनही महात्मा फुले सारख्या माणसांना, ज्यांचं फार मोठं योगदान आहे, अजून भारतरत्न नाही. गाडगे बाबांना भारतरत्न नाही, तुकडोजी महाराजांना भारतरत्न नाही. 75 वर्ष झाली देश स्वतंत्र होऊन. तर या तुम्हा आम्हा सर्वांच्या वेदना आहेत. आणि म्हणून या प्रार्थनेमधून माणूस बनायचा आहे आपल्याला. की माणसाची जी प्रवृत्ती आहे की पोटासाठी खाणं त्याला म्हणतात प्रकृती, पोटासाठी खाणं त्याला म्हणतात प्रकृती, पोटाला भूक नसतानाही खाणं त्याला म्हणतात विकृती. म्हणजे आपल्याला भूक लागली असताना जेवण करणं याला म्हणतात प्रकृती, कारण ते जेवण हे आपल्या प्रकृतीसाठी चांगलं असतं, चांगला पदार्थ आहे म्हणून ती विकृती झाली, कारण त्याने त्रास होतो. पोटाला भूक लागली असताना खाणं त्याला म्हणतात प्रकृती, पोटाला भूक नसतानाही खाणं त्याला म्हणतात विकृती. आणि पोटाला प्रचंड भूक लागली असतानाही स्वतःच्या समोरचं ताट एखाद्या भुकेल्याला खाऊ घालतो, ही आहे आपल्या देशाची संस्कृती. आणि म्हणून या संस्कृतीचं जतन तुम्ही आम्ही सर्वांनी करायला पाहिजे. सर्वांनाच संसार आहे, पण स्वतःचा संसार सांभाळून आपण शेजाऱ्या पाजाऱ्यांचा सुद्धा विचार केला पाहिजे. आणि हेच तत्व राष्ट्रसंतांनी आपल्या याच्यामधून सांगितलेलं आहे. आणि म्हणून माणूस बनण्यासाठी आपण या प्रार्थनेमध्ये जे जे कोणी येत असेल आणि जी जी मुलं येत असेल, मुलांवर जास्त आपण कॉन्सन्ट्रेट करायला पाहिजे, कारण ही आजची मुलं ही उद्याची नागरिक आहे. उद्याचा भारत यांच्या खांद्यावरती खेळणार आहे आणि म्हणून ही मुलं आवश्यक आहे. एक राजा होता, एक म्हातारा माणूस होता, तो आपल्या शेतामध्ये झाड लावत होता आंब्याचं आणि तिथून राजा चाललेला होता. राजा त्या म्हाताऱ्या माणसाला म्हणाला की हे म्हाताऱ्या, काय करू राहिला? राजा, मी आंब्याचं झाड लावतो. राजा हसायला लागला. काय मूर्ख आहे, अबे 2-4 दिवसांनी मरशील, तुझे लाकडं जातील तिकडे आणि तू झाड लावतो, तुला त्या झाडाचा काय फायदा? तेव्हा त्या म्हाताऱ्याने फार मोठं सुंदर उत्तर दिलं, महाराज, हे जे मी झाड लावतो आहे, या झाडाची आंबे, या झाडाच्या आंब्याचा रस मला जरी खायला मिळाला नाही तर माझ्या येणाऱ्या पिढीला, माझ्या नातवाला खायला मिळेल. इतकं सुंदर उत्तर त्या म्हाताऱ्याने दिलं. आज आपण जे जगतोय, आमच्या वयाची जी पिढी आहे, ठीक आहे, आपलं आता काही नाही, कोण दिवस येईल कसा कोण जाणतो, काही खरं नाही. माणसाचं क्षणभंगूर जीवन आहे. आताच आपण कोरोना येऊन गेला त्याच्यात पाहिलाय आपण सर्वांनी की प्रचंड पैसा बँकेमध्ये करोडो रुपये पडलेले आहेत आणि तो माणूस दवाखान्यामध्ये भरती आहे, तो स्वतःच्या तब्येतीसाठी 1 रुपयाही आपल्या तिजोरीमधून काढू शकला नाही. काय कामाचा तुमचा पैसा? लोकांच्या माना म्हणून, लोकांना त्रास देऊन अशा प्रकारे कमवलेला पैसा शेवटी तो पैसा सुद्धा तुमच्या कामी येत नाही. शेवटी आपण काही मनुष्य जन्मास येतो तेव्हा परत जाण्याचं तिकीट घेऊन येतो, परंतु जाताना मात्र काय घेऊन जातो? काहीच घेऊन जात नाही. आणि म्हणून याच ठिकाणी आपल्याला हे सर्व भोगायचं असतं. आणि म्हणून या राष्ट्रसंतांच्या प्रार्थनेतून ही जी मुलं आहेत ही मुलं चांगल्या प्रकारे घडावी एवढंच सांगतो. आणि एक 26 तारखेला, येत्या 26 नोव्हेंबरला राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीने हिंगण्याला बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीने त्या दिवशी संविधान दिन आहे, त्या संविधान दिनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तिथे चांगले वक्ते आपण बोलावलेले आहेत. ओबीसी तुम्हा आम्हा सर्वांना ओबीसी माहितच आहे, जे काही तेली, माळी, कुणबी, सुतार, सोनार, लोहार ह्या ज्या काही जाती आहेत या जातीला एका विशिष्ट जातीला आरक्षण मिळत नाही तर वर्गाला आरक्षण मिळतं, त्याला आपण ओबीसी म्हणतो. महाराष्ट्रामध्ये 350च्या वर जाती आहेत ओबीसीच्या, देशामध्ये 3500च्या वर जाती आहेत ओबीसीच्या. आणि त्या दृष्टीनं ओबीसींना आपले हक्क कळायला पाहिजे, त्याची जाणीव जागृती व्हावी, आपल्याला काय अधिकार आहेत, आपले काय हक्क आहेत. आणि या दृष्टिकोनातून ओबीसींना संविधानाचं वितरण करण्याचं काम सुद्धा त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. तेव्हा या प्रसंगी आपल्याला एवढीच विनंती करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने त्या कार्यक्रमाला यावं. अतिशय सुंदर कार्यक्रम आहे.
डॉक्टर बबनराव तायवाडे यांचं नाव कदाचित आपण ऐकलं असेल, ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि संपूर्ण देशामध्ये हा राष्ट्रीय ओबीसी महासंघ ओबीसी मुलांसाठी, ओबीसीना स्कॉलरशिप मिळाली पाहिजे, ओबीसीच्या मुलांना आरक्षण मिळालं पाहिजे, त्यांच्यासाठी हॉस्टेल उघडल्या गेली पाहिजे, ज्या ज्या सवलती SC आणि ST ला मिळतात त्या सर्व सोयी सवलती ओबीसीच्या मुलांना मिळाव्यात आणि म्हणून त्यासाठी हा राष्ट्रीय ओबीसी महासंघ धडपडतो आहे आणि त्या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम ठेवलेला आहे. हा हे पॉम्पलेट आणलेलं आहे मी, हे सर्वांना देण्यात येणार आहे. तर या प्रसंगी मला इथे बोलावलं, आपण मला दोन शब्द बोलण्याची विनंती केली, आपण माझं मार्गदर्शन ऐकून घेतलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि आपल्या सर्वांनी या कार्यक्रमाला यावं अशी पुनश्च विनंती करतो आणि इथेच थांबतो. चित्राताईंनी अतिशय सुंदर कार्यक्रम घेतला आणि त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.